आता कल maharashtra चा. Satara Lok Sabha मतदारसंघात भाजपचे Udyanraje Bhosale आणि Sharad Pawar गटाचे शशिकांत शिंदे यांच्यामध्ये अगदी थेट सामना होतोय. सातारा हा Sharad पवारांचा बालेकिल्ला मानला जातो. सातारकरांनी नेहमीच पवारांना साथ दिली, त्यामुळे सातारा लोकसभेच्या लढतीकडे राज्याचं लक्ष लागलंय. पाहुयात कल सातारा लोकसभेचा.
कोण होणार साताऱ्याचा खासदार? उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदेमध्ये लढत. Sharad पवारांचा बालेकिल्ला अबाधित राहणार. पश्चिम maharashtra तील महत्त्वाचा आणि तितकाच चर्चेत असलेला Satara Lok Sabha मतदारसंघ. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून साताऱ्याने Sharad Pawar यांना साथ दिली आहे. मात्र यंदा परिस्थिती बदलली आहे. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर इथली समीकरणं बदलली आहे. जिल्ह्यात Sharad पवारांची ताकद कमी झाल्याचं बोललं जात आहे. भाजपने राज्यसभेचे खासदार Udyanraje Bhosale तर Sharad Pawar गटाने शशिकांत शिंदेंना साताऱ्याच्या मैदानात उतरवलंय. दोन्ही उमेदवारांचा प्रचाराचा धडाका जोरदार सुरू आहे.
उत्स्फूर्त प्रतिसाद, त्याचंच त्याचं रूपांतर उद्या कालच्या मा विजय सभेत झालं. आता फक्त औपचारिकता राहिली आहे मतदानाची सात तारखेची आणि मतमोजणीची चार तारखेची.
फार उत्तम प्रतिसाद आहे. खटाव तालुक्यामध्ये आज विसापूर आणि संपूर्ण खटाव तालुक्याच्या दोन्ही जिल्हा परिषद प्रमुख कार्यकर्त्यांनी फार मोठ्या प्रमाणात शुभारंभ नारळ फोडून केलेला आहे. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही बाहेर फिरा, आम्ही इथं आता तालुक्यामध्ये काम करतो, विजय करून दाखवतो, अशा प्रकारचा विश्वास दिला आणि चांगला प्रतिसाद पूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर साताऱ्यामध्ये बऱ्याच नाट्यमय राजकीय घडामोडी घडल्या होत्या. लोकसभेच्या निवडणुकीनंतर अवघ्या सहा महिन्यांमध्ये उदयनराजेंनी खासदारकीचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीबरोबर सातारा लोकसभेची पोटनिवडणूक लागली. भाजपने उदयनराजेंना तर राष्ट्रवादीने श्रीनिवास पाटील यांना उमेदवारी दिली. श्रीनिवास पाटलांच्या प्रचारासाठी पवारांनी भर पावसात घेतलेली सभा प्रचंड गाजली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा पोटनिवडणुकीत श्रीनिवास पाटलांनी उदयनराजेंचा सत्याऐंशी हजार सातशे सतरा मतांनी पराभव केला. पोटनिवडणुकीतील पराभवानंतर भाजपने उदयनराजेंना राज्यसभेवर पाठवून त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं. मात्र आता राष्ट्रवादीच्या फुटीनंतर या मतदारसंघातली समीकरणं बदलली आहेत. एक नजर टाकूया Satara Lok Sabha मतदारसंघातील विधानसभांमध्ये कुणाची किती ताकद आहे. वाईमध्ये अजित पवार गटाचे मकरंद पाटील हे आमदार आहेत. कोरेगावमध्ये शिंदे गटाचे महेश शिंदे हे आमदार आहेत. पाटणमध्ये शिंदे गटाचे शंभूराज देसाई, साताऱ्यामध्ये भाजपचे शिवेंद्रराजे भोसले, कराड उत्तरमध्ये Sharad Pawar गटाचे बाळासाहेब पाटील आमदार आहेत. Sharad Pawar गटाचा एक आमदार, अजित पवार गटाचा एक, शिंदे गटाचे दोन तर भाजपचा एक आमदार आहे.
दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेतही Sharad Pawar यांनी साताऱ्याचा आपला बालेकिल्ला अबाधित राखला होता. आता मतदारसंघातील बदललेल्या समीकरणानंतरही सातारकर पवारांना साथ देणार की कमळ हाती घेणार ते पाहावं लागेल. Omkar Kadam, Saam T V news, Satara.